त्रिपुरातून हृदयद्रावक बातमी समोर आली आहे. राज्यातील आठशे अठ्ठावीस विद्यार्थ्यांना एच आय व्हीची लागण झाली असल्याचे समोर आले आहे. त्यापैकी सत्तेचाळीस विद्यार्थ्यांचा मृत्यू झाला आहे. सर्वात धक्कादायक बाब म्हणजे एच आय व्हीग्रस्त अनेक विद्यार्थी देशातील वेगवेगळ्या राज्यातील विद्यापीठे किंवा मोठ्या महाविद्यालयामध्ये प्रवेश घेऊन शिक्षण घेत आहेत. आरोग्य अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार अनेक प्रकरणांमध्ये संक्रमित आढळलेली मुले ही श्रीमंत कुटुंबातील आहेत. औषध घेणे आणि खराब सुया वापरल्याने एच आय व्ही संसर्गाचा धोकाही वाढताना दिसत आहे. त्रिपुरा Tripura State AIDS Control Society T S A C एसच्या आकडेवारीनुसार राज्यातील आठशे अठ्ठावीस विद्यार्थ्यांना एच आय व्हीच्या संसर्गाची पुष्टी झाली आहे. एड्स कंट्रोल सोसायटीने एच आय व्ही संसर्गासाठी आठशे अठ्ठावीस विद्यार्थ्यांची नोंद केली आहे. त्यापैकी सत्तेचाळीस विद्यार्थ्यांचा मृत्यू झाला आहे. टी एस ए सी एसने राज्यातील दोनशे वीस शाळा, चोवीस महाविद्यालये आणि विद्यापीठांमधील विद्यार्थी ओळख ओळखले आहेत, जे अंमली पदार्थाच्या व्यसनासाठी इंजेक्शन वापरतात. त्रिपुरा जर्नलिस्ट युनियन व वेब मीडिया फोरम आणि टी एस ए सी एस यांनी संयुक्तपणे आयोजित केलेल्या कार्यशाळेला संबोधित करताना टी एस ए सी एसच्या सहसंचालकांनी ही आकडेवारी सादर केली. ते म्हणाले की, आम्ही दोनशे वीस शाळा आणि चोवीस महाविद्यालये आणि विद्यापीठे शोधून काढली आहेत, जिथे विद्यार्थी अंमली पदार्थाच्या आहारी गेले आहेत. अहवालानुसार अँटी रेट्रोव्हायरल थेरपी सेंटरच्या आकडेवारीनुसार त्रिपुरामध्ये दोन हजार चोवीसपर्यंत एच आय व्ही संसर्गाच्या सक्रिय प्रकरणाची संख्या आठ हजार सातशे एकोणतीस आहे. यापैकी पाच हजार सहाशे चौऱ्याहत्तर लोक जिवंत असल्याची नोंद आहे, ज्यात पाच चार हजार पाचशे सत्तर पुरुष, एक हजार एकशे तीन महिला आणि एक ट्रान्सजेंडर आहे.